लाख रुपये.
1 लाख रुपये इनामाची कुस्ती लागते. कुणी स्पॉन्सर केलेले आहे?
स्पॉन्सर आमदार रोहित दादा पाटील.
रोहित दादा पाटील यांनी त्यांचे पिताश्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर.आर. स्मरणार्थ आमदार रोहित दादा पाटील यांनी कुस्ती लावलेली आहे.
या कुस्ती
ती कुस्ती 1 लाख रुपये इनामाला. संभाजी पवार हे कुस्ती जोडत आहेत आणि त्यांच्या हस्ते कुस्ती लागत्या. धीराज पवार हात वरती कार. हा पिंपरीचा पोरगा आहे, क्रांती कारखान्याला सराव करतोय सुनील मोहितेकर. हा अक्षय कदम हा
चला, पूर्ण चला, कुस्ती लावा ती स्वरा बाजूला.
बेनापूरला सराव करतोय राजेंद्र शिंदे तात्यांकड. घोडचा पोरगा आहे विट्याजवळचा.
1 लाख रुपये इनामाची कुस्ती लागली. 1 लाख रुपये इनामाची कुस्ती लागली.
इकडे लक्ष द्या. इकडे लक्ष द्या.
मान्य श्री आमदार रोहित दादा पाटील यांनी स्पॉन्सर केलेली 1 लाख रुपये इनामाची कुस्ती. बोला.
कैलासवासी भगवान अण्णा पवार यांच्या स्मरणार्थ सचिन विलास पवार शेठ यांच्यातर्फे ही कुस्ती 40,000 रुपयाला ठरवण्यात येत आहे.
सचिन शेठ, जरा ऐका आता. सचिन शेठ हे नाता पवार पोरगा आहे ना, नंदीवाल्याचं पोरगा आहे.
मुक्का पोरगा आहे, मुक.
हनुमाभाऊ, हे नंदीवाल्याचं पोरगा आहे.
आणि
वडील वड्यानं मास धरत्यात, घरात शिळान्न खाते वडील, पण पोराला सोन्यासारखा घास याचा वस्ताद घालतोय राजेंद्र शिंदे तात्या. या पोरानं ग्रीस गाजवलं, ग्रीस. असं सांगली जिल्ह्याचं पोरग, जरा टाळ्या करा की त्याच्यासाठी. आणि तो मानतेश मुक्का पोरगा आहे, मुक्का हरुगिरी जवळचा पोरगा आहे, संजय हरुगिरी यांच्या गावाजवळचा. त्याचा हात जरा वरती करायला हवा. ए मुक्का पोरगा आहे मुक्का, त्याला बोला येत नाही, ऐका येत नाही. ज्याला ऐका येत नाही त्याला बोला येत नाही. त्याला आता दादा शेळके, रजत, पृथ्वीराज पाटील, प्रिन्स कोहली, रवी चव्हाण चलिये.
कालीचरण सोलनकरला बोलवा.
हादीर आणि रवी चव्हाण.
कालीचरण.
काली चरण आलेला आहे. चल विक्रम भोसले.
विक्रम भोसले, ताबडतोब मैदानात या.
बाळासाहेब किल्लेदार.
विक्रम भोसले, मैदानात या ताबडतोब. पैलवान विक्रम भोसले.
जसे 15 ऑगस्ट आहे ना, तसं 26 जानेवारीला बाळासाहेब किल्लेदार आणि त्यांचे सर्व सहकारी मैदान घेऊन पार पडतात. असे बाळासाहेब किल्लेदार उपस्थित आहे, स्वागत आहे.
विजय झालेला आहे.
बघता, बघता.
पैलवान विक्रम भोसले, ताबडतोब मैदानात या.
नाता पवार, एक उडी मार की नाता. गरीबागरचं पोरग. मी मगाशी म्हणलं, वडील वड्यानं मास धरत्या, त्याला टाळ्या करा त्या पोराला. शबास शबास, वा, करा की टाळ्या जरा.
वाजे सर, तरुण तडफदार खासदार.